आपल्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट जर मन ठरवत असेल तर मग आपलं नशीब कोण ठरवतं बरं? बरेच लोक फक्त एखाद्या गोष्टीला मिळवण्यासाठी, त्या गोष्टीच्या साधारणतः त्या गोष्टीला अचीव करण्यासाठी फक्त नशिबाचा आधार घेतात, कृती करत नाही. म्हणजे माझ्या नशिबामध्ये असेल तर मला हे भेटेल, किंवा एखादी गोष्ट नाही भेटल्यानंतर माझ्या नशिबातच बहुतेक अमुक गोष्ट नव्हती, या प्रकारचं नशिबाला दोष देणं किंवा नशिबावर डिपेंड राहण्याच्या मोडमध्ये मॅक्सिमम लोक असतात. मात्र नशीब म्हणजे काय बरं? साधारणतः नशीब म्हणजे आपल्या आतमध्ये जे विचार सुरू आहे, आपला जो इमोशनल रेझोलन्स आहे त्यालाच नशीब असं म्हणतात. आणि आपल्या आतले विचार हे मनावर डिपेंड असतात. आणि साधारणतः तुम्हाला नशीब बदलायचं असेल तर तुम्हाला फक्त मनस्थिती बदलावी लागेल. सो तुम्ही जर आता सध्या खूप नकारात्मकता जर फेस करताय, आर्थिक, शारीरिक, मानसिक सगळ्या बाबतींमध्ये तुम्हाला निगेटिव्ह एक्सपिरियन्स जर येतोय ना, तर फक्त तुमच्या इनर व्हायब्रेशन्सला, तुमच्या मनाला, मनस्थितीला आनंदामध्ये आणण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुमचं नशीब बदलतं की नाही. याच प्रकारच्या फॅक्टसाठी मला नक्की फॉलो करा आणि नशिबाला दोष देणाऱ्या त्या तुमच्या मित्राला ही रील नक्की शेअर करा, जो सतत नशिबाच्या नावाने रडत असतो.